हाय हॅलो नमस्ते श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज छान अशी गोड रेसिपी घेऊन आलेली आहे खास तुमच्यासाठी. तर काय रेसिपी आहे, चल चला तर बघूया व्हिडिओमध्ये.
तर छान असं इकडं मोठा गरा घेतला आहे बघा मी खीर बनवायला. बघू शकता तुम्ही, मस्त निवडून बिवडून घेतलेला आहे मी. आत्ताच मस्त साफ वगैरे केला आणि आता मी याची खीर बनवते बघा. तर अशीच रेसिपी दाखवते तुम्हाला, मस्त कंटिन्यू बघा.
तर चला इकडं आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि गॅसवरती मोठा असं पातेला ठेवून त्यामध्ये एक दीड तांब्या पाणी ओतायचं आहे. म्हणजे मी गरा दीड वाटी घेतलेला आहे. गरा म्हणजे तो मोठा गरा आहे सांज्याचा आणि त्याचीच मी खीर बनवते. तर त्यासाठी दीड तांबे इकडं पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि इकडं मी गरा पण भाजून घेत आहे बघा. दुसऱ्या पातेल्यामध्ये गरा स्वच्छ धुत म्हणजे स्वच्छ केलेला आहे निवडून वगैरे आणि तोच मी इकडं दुसऱ्या गॅसवरती भाजून घेत आहे आणि एकीकडे पाणीही उकळायला ठेवलेलं आहे. तर मी हा गरा भाजण्यासाठी इकडं थोडंसं तूप घालून घेतलं आहे बघा. ओरिजिनल देशी गाईचं तूप आहे ही, म्हणून जरा पिवळं पिवळं दिसतं. तर ओरिजिनल देशी गाईचं तूप मी बनवलेलं, तर ते तूप घालून मी हा सांजा भाजून घेतलेला आहे बघा. तर आमच्याकडे याला सांजा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की कमेंट करून टाका, कमेंट करून सांगा. सांजा किंवा मोठा गरा असंच म्हणतात आमच्या इकडे याला. आणि याची खूप छान अशी खीर बनवतो आम्ही आणि ही रेसिपी छान आहे बघा, एकदम जबरदस्त. आणि तुम्हीही नक्की बनवून खावा, तुम्हाला नक्की आवडेल आणि मला कमेंट करून सांगा कशी बनली ती. तर चला, तर इकडं माझं पाणी उकळलेलं आहे आणि हा तुपामध्ये भाजलेला सांजा मी ह्या उकळलेल्या पाण्यामध्ये शिजायला घातलेला आहे बघा इकडं. आणि छान असं हलवून घेतलेलं आहे मस्त. आणि यामध्ये आपल्याला थोडंसं चिमूटभर नॉर्मल थोडंसं मीठ टाकायचं आहे बघा आणि शिजवायचं आहे. तर शिजून झाल्यानंतर ज म्हणजे थोडंसं पाणी असते तोपर्यंतच आपल्याला यामध्ये गूळ ॲड करायचा आहे बघा. तर मी यामध्ये एक अर्धा किलोमधला थोडासा गूळ काढला आहे बघा, नाहीतर मी सगळाच गूळ यामध्ये बारीक करून टाकलेला आहे. अर्धा किलोमधला थोडासा एक दोन थोडासा खडा काढलेला आहे आणि यामध्ये ॲड केलेला आहे. तर गूळ टाकून झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला वेलची पण टाकायची आहे बघा. पण त्याआधी इकडं छान असं हलव हलवून घ्यायचं आहे आपल्याला, खाली करपून वगैरे म्हणजे खाली चिटकून वगैरे द्यायचं नाही आहे. तर बघू शकताय तुम्ही कसा फ्लेवर आलेला आहे खिरीला आपल्या आणि मस्त दिसत आहे बघा छान अशी. तर छान असं शिजवून घ्यायचं तोपर्यंत आपण इकडं वेलची वगैरे बारीक करून घेऊया. तर चार पाच वेलचीचे तुकडे घेतलेले आणि ते सोलून मी यामध्ये बारीक करून टाकलेले आहे बघा वेलची. आणि मस्त असं हलवून घेतलेलं आहे. आणि हे हलवेपर्यंत आपण खोबरं किसून घ्यायचं आहे बघा. ओलं तर खूप छान लागते या खिरीमध्ये खोबरं, आणि वाळलं तर मी इकडं माझ्याकडं ओलं नव्हतं म्हणून वाळलंच खोबरं मी किसून घेतलेलं आहे बघा. छान असं लांब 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 मोठ्या म्हणजे छोटीशी जी आलं किसायची किसणी असते ना त्यानं किसायचं, म्हणजे असं लांबडं लांबडं किसून निघतं बघा त्या किसणीनं. आणि किसून झाल्यानंतर आपल्याला हे त्या खिरीमध्ये ॲड करायचं आहे आणि छान असं हलवून घ्यायचं आहे. तर बघू शकताय तुम्ही कसली भारी आपली खीर बनवून झालेली आहे बघा. आणि यावरती ताट झाकून आपल्याला वाफवायला ठेवून द्यायचं आहे बघा. आणि मस्त असं त्यानंतर उकळल्यानंतर असं आपली खीर दिसते. तर एकदम जबरदस्त आणि वासही खूप छान येतोय बघा तुपाचा वगैरे. आणि त्यानंतर आता उघडून खाऊन बघायची कशी बनली बघा मस्त अशी. बघू शकताय तुम्ही व्हिडिओमध्ये वापरल्यानंतर एक नंबर जबरदस्त अशी आपली खीर बनलेली आहे बघा. तर एकदम साधी सिंपल सिंपल सोपी रेसिपी आहे बघा खिरीची, कोणी पण बनवू शकता अशी ही रेसिपी आहे बघा छान. तर कोणाकोणाला ही रेसिपी साधी सिंपल आवडली मला नक्की कमेंट करून सांगा. तर मी इकडे छान तोपर्यंत खाऊन घेते. तर यामध्ये दूध ॲड करायचं, दुधाने तर खूप भारी लागते, अशीच पण भारी लागते, पण दूध टाकल्यावर आणि जेव्हा भारी लागते. तर चला मी थोडंसं यामध्ये दूध ॲड केलेलं आहे आणि आता मस्तपैकी खाऊन घेते. तर चला तर बघूया कशी बनले आता.
आपल्या तोंडात टाकल्या टाकल्या असलं भारी फ्लेवर येतो ना तोंडात, काय विचारू नका. असली भारी खीर बनल्या, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. हा मोठा गरा आहे खिरीचा, खूप छान खीर बनल्या बघा.
तर बाय बाय सगळ्यांना, भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तर तुम्ही तोपर्यंत सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा.